नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अंगणवाडी मदतनीस भरती अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अंगणवाडीचे अपडेट असेल किंवा कुठल्याही भरतीचे अपडेट असेल, वेळोवेळी मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडनं कोणताही व्हिडिओ मिस होणार नाही. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. अंगणवाडी मदतनीस भरती अपडेट, कोर्टाचे निकाल व निर्णय, मदतनीस भरतीमध्ये काय बदल करण्यात आले, भरती सुरू, मदतनीस भरतीबद्दल सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, आपण व्हिडिओ स्टार्ट करू. प्लीज विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळत राहील. बघा, या ठिकाणी तुम्हाला अंगणवाडी मदतनीस भरती अपडेट, नवीन कोर्टाचे निकाल काय, तर बघा या ठिकाणी आपल्याला या टायटलवरून कळतंय आपल्याला अंगणवाडी मदतनीस भरती अपडेट आणि कोर्टाचे निकाल काय झालं हे आपल्याला सविस्तर बघायचं आहे. आणि जास्तीत जास्त करून हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला स्किप करू नका. सर्व आपण ए टू झेड माहिती आपल्याला बघायचं आहे. तर बघा, अंगणवाडी मदत मदतनीस भरती नवीन नियमानुसार होईल. यामध्ये काही बदल केले गेले आहेत, पण पूर्वीप्रमाणे काही बाबी कायम राहतील. बघा, अंगणवाडीमध्ये काही बदल करण्यात आले तर काही पूर्वीप्रमाणेच बाबी कायम राहतील. अंगणवाडी मदतनीस भरती सर्व उमेदवारांनी आतुरतेने वाट बघत आहे. कोर्टाचा निकाल केव्हा लागेल, भरतीची अपडेट केव्हा मिळेल, भरती रद्द होईल किंवा नाही. व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमात या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचं आहे. तर बघा, नवीन नियमानुसार कोणते नियम आहेत, तर बघा, शैक्षणिक पात्रता असेल, आता उमेदवार किमान बारावी उत्तीर्ण आवश्यकता. तर बघा, उमेदवार उमेदवार किमान बारावी उत्तीर्ण उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे, जे पूर्वीच्या दहावी उत्तीर्ण पात्रतेच्या नियमापेक्षा बदल बदललेलं आहे. वयोमर्यादा काय असेल? नवीन नियमानुसार वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्षे असू शकते, परंतु ही वय वयोमर्यादा राज्य सरकारच्या अधिसूचनेनुसार थोडी बदलू शकते. तिसरा मुद्दा आहे एस ई बी सी आरक्षण. मराठा समाजाला इस S S E B C आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे, ज्यामुळे आरक्षणाची प्रक्रिया प्रभावित होईल.
व्हिडिओला स्किप करू नका, सर्व आपण कोर्टाचंही सर्व डिटेलमध्ये बघायचं आपल्याला. चौथा मुद्दा आहे न्यायालयीन आदेश. उच्च उच्च न्यायालयाने शैक्षणिक पात्रतेतील बदल आणि आरक्षणासंबंधीच्या मुद्द्यावर स्थगिती दिल्यामुळे या प्रक्रियेला न्यायालयीन मंजुरीची आवश्यकता आहे. हा मुद्दा आहे मदतनीस पूर्वीप्रमाणे. तर बघा, मदतनीस पूर्वीप्रमाणे अर्ज प्रक्रिया आणि चाचणी किंवा मुलाखत यासारख्या काही मुख्य पद्धती पूर्वीच्या पद्धतीच्या आधारावर चा चालू राहू शकतात, जर न्यायालयीन प्रक्रिया आणि शासन निर्णय बदलत नाही तर. तुम्ही संबंधित विभागाशी अधिक अधिकृत नोटिफिकेशनसाठी तपासणी केली पाहिजे, कारण न्यायालयीन आदेशाच्या आणि शासनाच्या निर्णयाच्या आधारे काही बदल होऊ शकतात. बघा, पुढचा मुद्दा आहे मदतनीस भरतीसाठी अजून किती दिवस वाट पाहावी लागेल? अंगणवाडी मदत मदतनीस भरती प्रक्रिया सध्या कोर्टात पर प प्र प्रलंबित आहे, त्यामुळे त्यांची अंतिम तारीख निश्चित करणे कठीण आहे. न्यायालयातील केस आणि एस ई बी सी आरक्षण संदर्भातील निर्णयामुळे प्रक्रिया विलंबित आहे. तुम्हाला ही प्रक्रिया सुरू होण्यासाठी काही महिने लागू शकतात, कारण न्यायालयीन प्रकरणामध्ये अंतिम निर्णय घे घेतल्यावरच पुढील प्रक्रिया सुरू होईल. भरतीसाठी अधिकृत विभागीय नोटिफिकेशन आणि विविध निर्णय पाहणे महत्त्वाचे आहे, कारण ताजे अपडेट आणि बदलासा बदलावासाठी त्यावर अवलंबून राहावे लागेल. कोणत्या कारणामुळे स्थगिती देण्यात आली? तर हा मुद्दा बघा, कोणत्या कारणामुळे स्थगिती देण्यात आली? अंगणवाडी मदतनीसांच्या भरती प्रक्रियेवर स्थगिती देण्याचे मुख्य कारण म्हणजे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा मुद मुद्दा. महाराष्ट्र सरकारने मदतनीसांच्या भरतीसाठी मदतनीस भरतीसाठी बारावी उत्तीर्ण उमेदवारांना प्राथमिक प्रात पात्रतेची मान्यता दिली होती, परंतु मराठा समाजाला S E B C social and educational backward class आरक्षण मिळाल्यामुळे मराठा समाजातील उमेदवारांनी भरती प्रक्रियेत अतिरिक्त आरक्षणाचा फायदा मिळावा अशी मागणी केली होती. त्यानंतर उच्च न्यायालयाने दोन हजार तेवीसमध्ये शासनाच्या निर्णयावर स्थगिती दिली होती. त्यामुळे मराठा समाजाच्या उमेदवारांना आरक्षणाचा लाभ मिळावा यासाठी अधिक न्यायिक प्र प्रक्रिया होईल. या स्थगितीमुळे भरती प्रक्रिया काही काळासाठी थांबले होते आणि न्यायालयाने शासनाला आदेश दिले की आरक्षणाच्या मुद्द्यावर योग्य निर्णय घेणे आवश्यकता आहे. अशा परिस्थितीत न्यायालयाने राज्य सरकारचा निर्णय घेण्यासाठी अतिरिक्त वेळ दिला आणि आरक्षणाशी संबंधित इतर बाबीवर अधिक तपासणी केली.
हा मुद्दा आहे, जास्त काळ केस कोर्टात चालू राहील तर भरती कॅन्सल होऊ शकते का? बघा, जास्त काळ जर कोर्टामध्ये केस चालू राहिला राहील तेव्हा भरती प्रक्रिया काय होऊ शकते? कॅन्सल होऊ रद्द होऊ शकते. तर हा हा मुद्दा आहे. हो, जर कोर्टात केस जास्त काळ प्र प्रलंबित राहिली राहिले तर भरती प्रक्रिया कॅन्सल होऊ शकते. तर बघा, हा मुद्दा लक्षात ठेवायचा. जास्त काळ जर कोर्टात केस चालू राहिलं भरतीबद्दल, मद मदतनीस भरतीबद्दल, तर काय होऊ शकते? भरती रद्द होऊ शकते. कोर्टाने एखाद्या निर्णयावर स्थगिती दिली किंवा वेळोवेळी शासनाच्या निर्णया निर्णयात बदल केले तर भरती प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो. तर बघा, या ठिकाणी हे लक्ष लक्ष द्यायचे लक्ष ठेवायचे. हा मुद्दा इम्पॉर्टंट आहे. कोर्टाच्या एखाद्या निर्णयावर स्थगिती दिली किंवा वेळोवेळी शासनाच्या निर्णयात बदल केले तर भरती प्रक्रियेवर परिणाम होऊ शकतो. कोर्टाच्या नियमानुसार शासनाने त्यांच्या पद भरतीच्या प्रक्रियेत किंवा पात्रतेसाठी काही बदल केले तरी कोणतीही निर्णयाची अंमलबजावणी थांबवली जाऊ शकते. कधीकधी न्यायालयीन निर्देशाच्या आधारे सरकारी विभागांनी भरतीची प्रक्रिया स्थगिती किंवा रद्द केली आहे. तथापि सध्या या विषयावर कोणताही अंतिम निर्णय झालेला नाही आणि त्यासाठी संबंधित अधिकृत न्याय न्यायालयीन आदेश किंवा शासन निर्णय महत्त्वाचे ठरतात. तुम्ही संबंधित विभागाच्या अधिकृत नोटिफिकेशनसाठी तपासणी करू शकता. बघा, हा मुद्दा सध्या कोर्टात केस चालू आहे, काय अपडेट असेल? तर सध्याचे अपडेट काय आहेत कोर्टामध्ये? होय, सध्या अंगणवाडी मदतनीस यांची भरती प्रक्रियेवर न्यायालयीन न्यायालयात प्रलंबित प्रकरणे आहेत. मार्च दोन हजार तेवीसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या निर्णयाला स्थगिती दिली, ज्यामुळे दहावी आणि उत्तीर्ण मदतनीस यांना वगळून बारावी उत्तीर्ण भरती करण्याचा निर्णय घेतला होता. या स्थगितीनंतर न्यायालयाने शासनाला आदेश दिले की दहावी उत्तीर्ण मदतनीस त्यांच्याच पदोन्नतीसाठी संधी द्यावी असे म्हटलं होतं न्यायालय न्यायालयाच्या आदेशाने. नंतर नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये उच्च न्यायालयाने शासनाला आदेश दिले की ज्यांनी इयत्ता आठवीपर्यंत शिक्षण पूर्ण केलेले नाही अशा अंगणवाडी सेविकांना त्यांच्या पदोन्नतीसाठी संधी द्यावी. या निर्णयामुळे दहावी आणि दहावी उत्तीर्ण आणि इयत्ता आठवीपर्यंत शिक्षण न पूर्ण केलेल्या मदतनीस पदोन्नती पदोन्नतीची संधी मिळा मिळाली आहे. तथापि नवीन भरती प्रक्रियेवर अद्याप न्यायालयीन निर्णय प्रलंबित आहे. ताज्या अपजे ताज्या अपडेटसाठी संबंधित अधिकृत अधिसूचना आणि न्यायालयीन आदेशाचे पालन करणे आवश्यक आहे. पुढचा मुद्दा आहे, पूर्वी भरलेला अर्ज बाद होईल का? बघा, तुम्ही मदतनीस जागा निघाले होते तेव्हा ॲप्लिकेशन तुम्ही सबमिट केले आहेत. आता याच्यावर प्रश्न भरपूर तुमच्या मनात माइंडमध्ये आलं असेल, तुमच्या माइंडमध्ये थोट आलं असेल की आपण ॲप्लिकेशन आपलं स्वतःचे ॲप्लिकेशन सबमिट केलं आहे, आता भरतीचा जो निर्णय येणार आहे, नवीन नियमनुसार भरती केली जाणार किंवा त्या ठिकाणी पूर्वी भरलेले अर्ज ग्राह्य धरले जाणार आहे किंवा तुम्हाला नवीन अर्ज भरावा लागेल, हेही आपल्याला बघायचं आहे. तर बघा, या ठिकाणी पूर्वी भरलेला अर्ज बाद होईल का हा प्रश्न आहे. तर नवीन नियमानुसार पूर्वी भरलेला अर्ज खालील बाबीवर अवलंबून असू शकते. तर बघा, कोणत्या कोणत्या बाबीवर अवलंबून असेल पूर्वी भरलेला अर्ज. तर बघा, फर्स्ट पहिला मुद्दा आहे शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा. जर तुम्ही पूर्वी अर्ज केला होता आणि नवीन नियमानुसार तुमची शैक्षणिक पात्रता किंवा वयोमर्यादा बदलली असेल तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. हा मुद्दा लक्षात ठेवायचा आहे. बघा काय म्हटलं, जर तुम्ही पूर्वी अर्ज केला होता आणि नवीन नियमानुसार तुमची शैक्षणिक पात्रता किंवा वय वयोमर्यादा बदलली असेल तर तुमचा अर्ज रद्द होऊ शकतो. दुसरा मुद्दा आहे अर्जाची पद्धत काय असेल. काही वेळा नवीन नियमाच्या आधारे अर्ज करण्याची पद्धत किंवा फॉर्म बदललेले असू शकतात. अशा परिस्थितीत तुम्हाला पुन्हा अर्ज सादर करण्याची आवश्यकता असू शकते. तुम्ही अर्ज केलेल्या विभागाच्या अधिकृत अधिसूचनेतून किंवा वेबसाईटवरून तुमच्या अर्जाची स्थिती तपासू शकता. अधिक स्पष्टता आणि सध्याच्या प्रक्रियेसाठी तुम्ही संबंधित अंगणवाडी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधायला साधावा लागेल. आता कोर्टाची अपडेट काय दिले तर बघा, कोर्टाची अपडेट आहे, हा मुद्दा कोर्टाचा आहे. तर बघा, व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन मदतनीस भरतीबद्दल सर्व इन्फॉर्मेशन मिळणार आहेत. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक बटनमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल. मित्रांनो, पैसे लागत नाही, फक्त सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी तुम्हाला असेच अपडेट मिळत राहील. तर बघा, कोर्टाचे अपडेट काय आहेत. अंगणवाडी मदतनीसांच्या भरती प्रक्रियेवर सध्या न्यायालयीन प्रलंबित प्रकरणे आहेत, ज्यामुळे प्रक्रिया विलंब विलंबित झाली आहे. उच्च न्यायालयाने काही निर्णयावर स्थगिती दिली आहे, ज्यामुळे भरती प्रक्रिया थांबली आहे. ताज्या अपडेटसाठी संबंधित अधिकृत अधि अधिसूचना आणि न्यायालयीन आदेशाचे पालन करणे आवश्यक आहे. तसेच संबंधित विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर सुद्धा तुम्ही सूचना तपासू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांनी सर्वांना ही अपडेट द्या. त्या अंगणवाडी मदतनीस भरतीबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. सबस्क्राईब करून ठेवा, वेळोवेळी अपडेट तुम्हाला मिळेल. मित्रांनो, भरपूर महिलांचं महिलांचं प्रश्न होतं की अंगणवाडी मदतनीस भरती केव्हा होणार आहेत. तर बघा, हे सर्व मुद्दे आपण वन बाय वन सर्व मुद्दे पाहिले. याच पद्धतीने तुमचं भरती होणार आहेत. आणि पूर्वी फॉर्म भरले असेल तर कोणत्या बेसवरती तुमचं अर्ज रिजेक्ट होऊ शकतं किंवा तेच अर्ज ग्राह्य धरले जाऊ शकतं, हेही सुद्धा आपण पाहिलं. आणि भरती केव्हा होणार आहेत तर बघा, भरतीचा अजून पेंडिंगला जाते, कोर्टामध्येच केस चालू आहे. केस तुमचं न्यायालय न्याय न्यायालयीन आदेश किंवा शासन निर्णय महत्त्वाचे ठरतात, त्याच्यामुळे ते आपल्याला वाट बघायचे, न्यायालयाच्या निर्णयाची वाट बघायची आपल्याला.
तसं जास्त काळ बघा, हा इम्पॉर्टंट मुद्दा आहे. बघा, जास्त काळ केस कोर्टात चालू राहिला तर तुमची भरती कॅन्सल होऊ शकतं. होय, तर भरती कॅन्सल शंभर टक्के होऊ शकतं. कारण जर कोर्टामध्ये केस असं चालू राहिलं तर जास्त काळ जर राहिलं पेंडिंगला तर तुमची जी मदतनीस भरती आहे ती रद्द होऊ शकते. हा नियम आहे. बघा, प भर तुम्ही पाहिलं असेल अद अदर कॉम्पिटेटिव्ह भरतीमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सरळ सेवेच्या भरतीमध्ये पाहिलं असेल, जे कोर्टामध्ये गेलं होतं केस आणि त्यांचं सतत सतत पेंडिंगला होतं, पुढे पुढे असं ढकलून पेंडिंगलाच राहिली ती भरती, ती भरती कॅन्सल झाली. ही कोर्टाचा नियम आहे आणि ते कॅन्सल करता येते. व्हिडिओला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या प्लीज. आता कोणत्या कारणामुळे स्थगिती देण्यात आले हे सुद्धा आपण हा मुद्दासुद्धा पाहिला आणि आपल्याला पुढचा मुद्दा, मदतनीस भरतीसाठी अजून किती दिवस वाट पाहावी लागेल हा तर प्रश्न तुमच्या माइंडमध्ये आहे. तर किती दिवस वाट बघायला तर मित्रांनो, तर बघा, एक प्रलंबित कोर्टामध्ये आहेत. शासन जो कोर्टाचा निर्णय येणार आहे तो शेवटचा निर्णय असेल, त्याच्यानुसारच भरती केले जाणार आहेत. तर तुम्हाला वाट बघावी लागेल. आणि तुम्हाला अंगणवाडी अप अंगणवाडी भरतीची अपडेट हवी असेल वेळोवेळी तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. न्यायालयीन आदेश. उच्च न्यायालयाने शैक्षणिक पात्रतेतील बदल आणि आरक्षणासंबंधी मुद्द्यावर स्थगिती दिल्यामुळे बघा कोणत्या मुद्द्यावर स्थगिती दिले. उच्च न्यायालयाने शैक्षणिक पात्रतेतील बदल म्हणजे दहावीवरून बारावी पास केले होते, बारावी पासवरती भरती याची पात्रता देण्यात आली होती आणि आरक्षण संबंधीच्या मुद्द्यावर जो एस ई बी सी जो कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीला आरक्षण मुद्द्यावर स्थगिती दिल्यामुळे हे दोन कारणामुळे स्थगिती देण्यात आली होती, स्थगिती देण्यात आली होती म मदतनीस भरतीची प्रक्रिया न्यायालयीन मंजुरीची आवश्यकता आहे. जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत कुठली पुढची प्रोसेस होणार नाही. मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.